रात्री उशिरा एका पती पत्नीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. पती आपल्या गर्लफ्रेंडसोबत जेवण करण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये आला होता. त्यानंतर अचानक त्याची पत्नीही रेस्टॉरंटमध्ये पोहोचली. पत्नीचा भाऊही सोबत होता. त्यांनी पती आणि त्याच्या गर्लफ्रेंडला रेस्टॉरंटच्या बाहेर काढलं. त्यानंतर दोघांना रस्त्यावर मारहाण करण्यात आली. या हाय व्होल्टेज ड्रामा अनेक तास सुरू होता. त्यानंतर कोणीतरी पोलिसांना माहिती दिली. ही घटना उत्तर प्रदेशातील लखनौमधून समोर आली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचले. यानंतर गोंधळ शांत झाला. दोन्ही पक्षांकडून एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. बीडीडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील फैजाबाद रोडवरील एका रेस्टॉरंटमध्ये ही घटना घडली. बाराबंकी येथील रहिवासी रात्री उशिरा आपल्या गर्लफ्रेंडसोबत जेवायला आला होता. पुढे काय होणार आहे ते त्याला माहितीही नव्हतं. थोड्या वेळानेही डिनर डेट त्याच्यासाठी खूप भयानक ठरली. अचानक त्या व्यक्तीची पत्नी तिच्या भावासह तिथे आली. तिथे पत्नी आणि मेहुण्याला पाहून पतीला धक्काच बसला. काही बोलायच्या आधीच पत्नी आणि मेहुण्याने त्यांना रेस्टॉरंटमधून ओढत बाहेर काढलं. तिथे आधी पतीला बेदम मारहाण केली गेली. त्यानंतर नवऱ्याच्या गर्लफ्रेंडलाही मारहाण केली. पत्नीने पतीच्या प्रेयसीला धक्का देत रस्त्यावर पाडलं. मग तिचे केस ओढून तिला ओढत नेलं. पतीची गर्लफ्रेंड कसंतरी स्वतःला सावरत उभी राहतच पत्नीने तिला आणखी मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी पत्नीच्या कुटुंबातील इतर सदस्यही तेथे पोहोचले. त्यांनीही या दोघांना मारहाण केली. यावेळी तिथे गर्दी जमली. काही लोकांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न सुरू केला तर काहींनी व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. बराच वेळ हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होताच. यानंतर कोणीतरी पोलिसांना माहिती दिली. पोलीस तेथे पोहोचेपर्यंत हे नाटक असंच सुरू होतं. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि खूप समजावल्यानंतर प्रकरण शांत झालं. यानंतर दोन्ही पक्षांनी पत्नी आणि पतीची गर्लफ्रेंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. दुसरीकडे मारहाणीचा हा व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल झाला आहे.